शेतकऱ्यांसाठी आज दिवसभरातील अत्यंत महत्त्वाच्या झटपट ठळक बातम्या. शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची आणि दिलासा देणारी अपडेट आहे. फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. चॅनलवरती जर नवीन आलेला असाल तर चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करून घ्या. चिंता वाढली, ऑगस्टमध्ये सरासरीपेक्षा कमी पाऊस. दमदार पावसाच्या प्रतीक्षेमध्ये असलेल्या शेतकऱ्यांच्या पदरी निराशा. शेतकऱ्यांना दमदार पावसाची प्रतीक्षा. ऑगस्टमध्ये सरासरीपेक्षा कमी पाऊस पडण्याची शक्यता. निवडणुकापूर्वी राज्य सरकारने कर्जमाफीचे आश्वासन दिले होते. या आश्वासनाची पूर्तता सरकार लवकरच करणार आहे. त्याकरिता एका समितीचे गठन करण्यामध्ये आले असल्याचे मुख्यमंत्र्यांचे प्रतिपादन. शेतकऱ्यांसाठी खुशखबर, खरीप आणि रब्बी हंगामातील पीक विम्याची रक्कम शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा करण्याचे काम सुरू. शेतकऱ्यांना दिलासा. राज्य सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचा निर्णय जाहीर झाला असून खरीप रब्बी हंगाम 2024चा पीक विमा आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा करण्याचे काम सुरू झाले आहे. आपला पीक विमा मंजूर आहे की नाही नक्की चेक करा, कारण की आता सरकारच्या माध्यमातून जाहीर केलेल्या निर्णयानुसार आता थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती डेबिटच्या माध्यमातून रक्कम ही जमा केली जात आहे. गतवर्षीच्या पीक विम्यापासून जे शेतकरी वंचित होते अशा शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती रक्कम ही जमा केली जात आहे. त्याचबरोबर आता कोणकोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती रक्कम ही जमा केली जाणार आहे, सविस्तर पात्र जिल्ह्यांची नावे देखील पुढे पाहणार आहोत. फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. पीक विमा भरण्यासाठी पुन्हा शेतकऱ्यांना मुदतवाढ. सुधारित पीक विमा योजनेअंतर्गत खरीप हंगाम 2025मध्ये बिगर कर्जदार शेतकऱ्यांना 14 ऑगस्ट तर कर्जदार शेतकऱ्यांना 30 ऑगस्टपर्यंत पीक विमा योजनेमध्ये सहभागी होता येणार. राज्यातील 93 लाख शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी. नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता जमा होणार. नमो शेतकरी योजनेच्या सातव्या हप्त्याची तारीख वेळ जाहीर झाली आहे. नेमका हप्ता कधी आणि किती वाजेपर्यंत जमा केला जाणार पुढे पाहूया. लासलगाव बाजारमध्ये कांदा दरामध्ये घसरण, 501 रुपये कमाल तर 150 रुपये सरासरी प्रति क्विंटल दराने कांद्याच्या दरामध्ये घसरण. शेतकऱ्यांमध्ये चिंतेचे वातावरण. बोगस रासायनिक खत विक्री मोठ्या रॅकेटचा पर्दाफाश. कृषी विभागाची कारवाई. 11 लाखांचा साठा जप्त. पंढरपूर येथील चित्र, कृषी विभागाची कारवाई. नदीजोड प्रकल्पातून मराठवाड्याला मिळणार 90 TMC पाणी. 1.5 लाख हेक्टर शेती येणार सिंचनाखाली. शेतकऱ्यांचा देखील होणार फायदा. PM किसान योजनेचा 20वा हप्ता जमा झाला. तुमच्या बँक खात्यावरती पैसे जमा झाले की नाही कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. हप्ता जमा झाला नसेल तर KYC करा. महाराष्ट्रातील कृषी मंत्रिपद ठरतंय काटेरी मुकुट. 5 बड्या नेत्यांना सोडावं लागलं मंत्रिपद, अनेक नेते अडचणीत.
नुकसान भरपाईसाठी ई पीक पाहणी नोंदणी करणे अनिवार्य. शेतकऱ्यांना ई पीक पाहणी करण्याचे आवाहन केले जात आहे. नुकसान भरपाईच्या लाभासाठी ई पीक पाहणी अनिवार्य. शेतकऱ्यांना पॉवर टिलर खरेदीसाठी मिळणार 1,20,000 रुपयापर्यंत अनुदान. राज्य सरकारची महत्त्वाची योजना पाहायला मिळत आहे. ट्रॅक्टरच्या पॉवर टिलरसारख्या आधुनिक शेती अवजारांसाठी आता शेतकऱ्यांना 1,20,000 रुपये मिळणार. शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी. फेब्रुवारी ते मे 2025मध्ये नुकसानीची भरपाई आली. थेट डेबिटद्वारे शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती रक्कम जमा करण्याचे काम सुरू झाले असल्यामुळे आता शेतकऱ्यांना चांगलाच दिलासा मिळणार आहे. शासनाने 14,99,62,000 रुपयांची आर्थिक मदत मंजूर केली असून ही रक्कम आता थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा केली जाणार असल्यामुळे आता शेतकऱ्यांना चांगलाच दिलासा मिळणार आहे. शेतकऱ्यांना देखील नुकसान भरपाईची गरज होती, त्यानुसार आता थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती रक्कम जमा केली जाणार असल्यामुळे आता नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना चांगलाच दिलासा मिळत असल्याचे चित्र आहे. सध्या यामध्ये आता धुळे जिल्ह्याचा समावेश पाहायला मिळत आहे. धुळे जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती 14 कोटी रुपयांची रक्कम ही आता हस्तांतरित केली जाणार आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, अजून बऱ्याच जिल्ह्यांचे अपडेट आपण पुढे पाहणार आहोत. व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. या तीन कारणांमुळे काही शेतकऱ्यांचे पीएम किसानचे 2000 रुपये थांबवले. शेतकऱ्यांना केवायसीसह आधार कार्ड बँक खात्याशी लिंक करण्याचे आवाहन केले जात आहे. त्याचबरोबर ज्या शेतकऱ्यांनी फार्मर आयडी काढले नाही अशा शेतकऱ्यांनी त्वरित फार्मर आयडी काढावे, कारण की फार्मर आयडी असेल तर शेतकऱ्यांना आता शासकीय योजनांचा लाभ हा देण्यामध्ये येणार असल्यामुळे राज्यातील शेतकऱ्यांना फार्मर आयडी काढण्याचे आवाहन केले जात आहे. मराठवाड्यामध्ये पावसाचा अंदाज. मध्य महाराष्ट्र आणि कोकणातही पुढील 4 दिवस पावसाची शक्यता पाहायला मिळत आहे. राज्यामध्ये काही भागामध्ये कालपासून आता पाऊस हजेरी लावत आहे. पुढील 5 दिवस हवामान विभागाने मराठवाडा, मध्य महाराष्ट्र आणि कोकणातील काही भागामध्ये आता पावसाचा अंदाज दिला आहे. शेतकऱ्यांना देखील पावसाची प्रतीक्षा असल्याचे चित्र. शेतकऱ्यांनो सावधान, तुम्ही घेतलेला रासायनिक खत बोगस तर नाही ना? माजलगाव तालुक्यामध्ये बोगस खत विक्रेत्यांवर गुन्हा दाखल झालेला आहे. खते खरेदी करताना आता शेतकऱ्यांना देखील सतर्कतेचा इशारा दिला आहे. कांदा निर्यातीला 5% प्रोत्साहनपर अनुदान द्या. फलोत्पादन उत्पादक निर्यातदार संघटनेचे केंद्राला साकडे पाहायला मिळत आहे. कांदा निर्यातीला 5% प्रोत्साहनपर अनुदान देण्याची आता मागणी करण्यामध्ये येत आहे. मोठी बातमी, पीक नुकसानीचे 36 लाख रुपये आले, शेतकऱ्यांना मिळाला दिलासा. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता हिंगोली जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी समोर आली आहे. शेतकरी मित्रांनो, तुमचा जिल्हा कोणता आहे कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. सध्या तरी आता हिंगोली जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी आली आहे. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती रक्कम ही जमा केली जात असल्यामुळे आता शेतकऱ्यांमध्ये आनंदाचे वातावरण पाहायला मिळत आहे. हिंगोली जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती आतापर्यंत 36 लाख रुपये जमा करण्यामध्ये आले असल्यामुळे आता बऱ्याच शेतकऱ्यांना या ठिकाणी दिलासा मिळाला असल्याचे सध्या पाहायला मिळत आहे. शेतकऱ्यांना देखील नुकसान भरपाईची प्रतीक्षा लागली होती. त्यानुसार आता नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती रकमेचे वितरण सुरू झाले असल्यामुळे शेतकऱ्यांमध्ये सध्या आनंदाचे वातावरण पाहायला मिळत आहे. हिंगोली जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती आतापर्यंत पीक नुकसानीचे 36 लाख रुपये जमा करण्यामध्ये आले असल्यामुळे आता नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना या ठिकाणी काहीसा दिलासा मिळत असल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. अजून बऱ्याच जिल्ह्यांचे अपडेट पुढे पाहूया. देशातील कापूस आयात उच्चांकी पातळीवर. सध्या जर पाहायला गेलं तर देशातील घटते उत्पादन आणि आंतरराष्ट्रीय बाजारातील कमी दर यामुळे देशामध्ये यंदा कापसाची आयात वाढली असल्याचे चित्र आहे. चालू हंगामामध्ये पहिल्या 8 महिन्यामध्येच आयात गेल्या 6 वर्षातील उच्चांकी पातळीवर पोहोचली आहे. देशामध्ये 27 लाख गाठी कापूस आयात झाले असल्याचे चित्र. विक्रमी आयातीमुळे कडधान्य दबावात, तुरीचे भाव पडले, आयात थांबवण्याची या ठिकाणी मागणी करण्यामध्ये येत आहे. विक्रमी आयातीमुळे आता कडधान्य दबावात असल्याचे सध्या चित्र असून तुरीचे देखील दर या ठिकाणी पडले असल्याचे चित्र. आम्ही भाऊ एकत्र, तुम्ही वाद का घालतात? राज ठाकरेंचे पदाधिकारी मेळाव्यामध्ये मनसे उबाठा युतीचे स्पष्ट संकेत आपल्याला पाहायला मिळत आहेत. आम्ही भाऊ एकत्र आहे, तर या ठिकाणी वाद घालण्याचा काही प्रश्न नाही. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी. राज्य सरकारने कर्जमाफीचे आश्वासन दिले होते. या आश्वासनाची पूर्तता आम्ही लवकरच करणार आहोत. त्याकरिता एका समितीचे गठन करण्यामध्ये आले आहे. मात्र यापुढील काळामध्ये शेतकरी कर्जबाजारीच होणार नाही, याकरिता शेती क्षेत्रातील संसाधनाच्या बळकटणावर राज्य सरकारने भर दिला असून त्याकरिता मोठ्या निधीची तरतूद आता प्रस्तावित केली जात असल्याची माहिती राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली असल्यामुळे शेतकऱ्यांना दिलासा. ॲग्रिस्टॅकची सक्ती ठरते अडथळा, 52% शेतकरी पीक विम्याबाहेर. 31 जुलैपर्यंत केवळ 3.5 लाख अर्ज. खामगाव येथील चित्र पाहायला मिळत आहे. 14 ऑगस्ट मुदत असून अपुरी सुविधा असल्यामुळे सध्या शेतकऱ्यांमध्ये नाराजीचा सूर पाहायला मिळत आहे. सध्या तरी आता प्रक्रियेमध्ये अडथळे तसेच तांत्रिक अडचण देखील या ठिकाणी कायम असल्यामुळे पीक विमा योजनेकडे शेतकऱ्यांची पाठ असल्याचे चित्र. शेतकऱ्यांसाठी मोठी बातमी. खिशातून एक रुपयाही न भरता शेतकऱ्यांना मिळणार वर्षाकाठी 36,000 रुपये. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी आहे, लक्षपूर्वक पाहत चला. पंतप्रधान किसान सन्मान निधीचे लाभार्थी पंतप्रधान किसान मानधन पेन्शन योजनेचा आता लाभ घेऊ शकणार आहेत. 60 वर्षानंतर या ठिकाणी दरमहा 3,000 रुपयांचे पेन्शन देण्यामध्ये येणार असल्यामुळे वयस्कर शेतकऱ्यांना आता चांगलाच दिलासा मिळणार आहे. त्याचबरोबर ज्या शेतकऱ्यांचे नुकसान झाले होते अशा शेतकऱ्यांनी ई पीक पाहणी त्याचबरोबर तक्रार केली होती, अशा नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती या ठिकाणी रक्कम जमा केली जात आहे. ज्या शेतकऱ्यांनी नुकसानीचा क्लेम केला होता, तक्रार केली होती, ई पीक पाहणी केली होती, अशा पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती रक्कम जमा करण्याचे काम सुरू झाले असल्यामुळे आता पात्र शेतकऱ्यांना दिलासा मिळत असल्याचे चित्र. कर्जमाफीचे आश्वासन पूर्ण करणार मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची माहिती पाहायला मिळत आहे. राज्य सरकारने कर्जमाफीचे आश्वासन दिले होते, या आश्वासनाची पूर्तता आम्ही लवकरच करत असल्याची माहिती मुख्यमंत्र्यांनी दिली असून आता शेतकऱ्यांचे कर्जमाफीकडे लक्ष लागले आहे. अनेक दिवसांची प्रतीक्षा आता शेतकऱ्यांची संपणार आहे. अनेक दिवसांपासून शेतकऱ्यांना कर्जमाफीची प्रतीक्षा होती, मात्र आता लवकरच शेतकऱ्यांची कर्जमाफीची प्रतीक्षा संपणार.
राज्याच्या कानाकोपऱ्यामध्ये जाऊन शेतकऱ्यांचे प्रश्न समजून घेणार कृषीमंत्री दत्तात्रय भरणे यांची ग्वाही पाहायला मिळत आहे. मी स्वतः शेतकरी पुत्र असल्यामुळे शेतकऱ्यांच्या समस्या आणि अडचणी मला माहीत आहेत, त्यांच्या कल्याणासाठी प्रयत्न करणार असल्याचे प्रतिपादन आता दत्तात्रय भरणे यांनी केले आहे. शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी. राज्यभरातील शेतकऱ्यांसाठी आता पुन्हा एकदा अत्यंत महत्त्वाची आणि दिलासा देणारी बातमी समोर आली आहे. राज्यातील साधारणतः 93 लाख शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता हा जमा केला जाणार आहे. पीएम किसान योजनेच्याच 20व्या हप्त्यासोबत नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता दिला जाईल असं सांगण्यामध्ये आलेलं होतं. मात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पीएम किसान योजनेचा 20वा हप्ता जमा झाला असून अद्यापही शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती नमो शेतकरी योजनेच्या सातव्या हप्त्याचे 2000 रुपये जमा झाले नसल्यामुळे नेमका हप्ता कधी मिळणार असा देखील प्रश्न या ठिकाणी उपस्थित केला जात आहे. मात्र समोर आलेल्या माहितीनुसार आता लवकरच शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती रक्कम ही जमा केली जाणार असल्यामुळे शेतकऱ्यांना eKYC करण्याचे देखील आवाहन केले जात असल्याचे पाहायला मिळत आहे. शाश्वत पीक पद्धतीकडे शेतकऱ्यांची सुरू आहे वाटचाल. ज्वारीचा पेरा झाला कमी, यावर्षी ज्वारीची जागा घेतली सोयाबीन पिकाने. सध्या जर पाहायला गेलं तर आता शाश्वत पीक पद्धतीकडे शेतकऱ्यांची वाटचाल सुरू असल्याचे चित्र. पूर्व विदर्भासह मराठवाड्यामध्ये पावसाचे हाय अलर्ट. मध्य महाराष्ट्रातही जोर वाढण्याचा अंदाज पाहायला मिळत आहे. पूर्व विदर्भासह मराठवाड्यामध्ये पावसाचा हाय अलर्ट असून मध्य महाराष्ट्रामध्ये देखील जोरदार पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळत आहे. IMDचा नवा अंदाज. शेतकरी राजासाठी राजाभाऊचे केंद्राला साथ, कांदा प्रश्नी पत्र धाडत केल्या दोन मागण्या. नाशिकचे खासदार राजाभाऊ वाजे यांनी कांदा प्रश्नी आक्रमक होत केंद्रीय कृषी मंत्री शिवराजसिंह चौहान आणि वाणिज्य मंत्री पियुष गोयल यांना पत्र धाडत दोन मागण्या केल्या असल्याचे सध्या पाहायला मिळत आहे. सध्या कांद्याच्या दरातील घसरणीमुळे शेतकरी देखील आर्थिक संकटामध्ये सापडले असून सध्या शेतकऱ्यांना दरवाढीची प्रतीक्षा असल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. सौर ऊर्जा प्रकल्प शेतकऱ्यांसाठी वरदान ठरणारा जलसंपादन मंत्री राधाकृष्ण विखे पाटील करे येथे प्रकल्पाचे उद्घाटन. सध्या जर पाहायला गेलं तर आता राज्यातील शेतकऱ्यांना सौर ऊर्जा प्रकल्प हा वरदान ठरत असल्याचे प्रतिपादन राज्याचे जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी केले असल्याचे सध्या पाहायला मिळत आहे. शेतकऱ्यांसाठी देखील या ठिकाणी महत्त्वाची योजना असल्याचे चित्र. तुरीवरील आयात शुल्कामध्ये 100% वाढ करावी, केंद्र सरकारकडे पत्राद्वारे विजय जावंधिया यांची मागणी पाहायला मिळत आहे. तुरीवरील आयात शुल्कामध्ये 100% वाढ करावी अशी मागणी या ठिकाणी करण्यामध्ये येत असल्याचे सध्या पाहायला मिळत आहे. केंद्र सरकारकडे पत्राद्वारे मागणी. लाखो शेतकऱ्यांचं उत्पन्न दुप्पटहून अधिक झालं, कृषीमंत्री चव्हाण यांचं लोकसभेमध्ये उत्तर पाहायला मिळत आहे. प्रश्नोत्तराच्या तासामध्ये एका प्रश्नाला उत्तर देताना केंद्रीय कृषीमंत्री शिवराजसिंह चव्हाण यांनी शेतकऱ्यांचे उत्पन्न दुप्पट झाल्याचे या ठिकाणी सांगितलं असल्याचं सध्या आपल्याला पाहायला मिळत आहे.
तर शेतकरी मित्रांनो, प्रत्येक महत्त्वाचे अपडेट आपण पाहण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर बातम्या कशा वाटल्या, तुमची प्रतिक्रिया काय आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. त्याचबरोबर अशाच महत्त्वपूर्ण ठळक बातम्या दररोज जाणून घेण्यासाठी आत्ताच सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून कोणतेही महत्त्वाचे अपडेट आले की सर्वात अगोदर तुम्हाला या चॅनलवरती पाहायला मिळेल. त्याचबरोबर तुमचा तालुका आणि जिल्हा देखील कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. भेटूयात उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.